अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना भगव्या शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्री राजू उर्फ अभयकुमार अप्पासो मगदूम, सरपंच, ग्रामपंचायत माणगाव. आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. 18 पगड जातीच्या सामान्य मावळ्यांना सोबत घेऊन दिल्लीची मुघलशाही, आदिलशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही या जुलमी राजवटीविरुद्ध अखंड संघर्ष करून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे स्वराज्य आणि सुराज्य निर्माण केले, असे प्रतिपादन देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीवर आयोजित शिवजयंती समारंभात संस्थेचे संस्थापक चेअरमन दलित मित्र आमदार अशोकराव माने यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष समाजभूषण अनिल कांबळे माणगावकर म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघली व सुलतानी राजवटीत स्त्रियांची अब्रू व सामान्य शेतकरी धोक्यात आलेला असताना या घटकांना संरक्षण देऊन सन्मानाने जगण्याकरता बळ दिले. प्रथमतः आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने आणि समाजभूषण अनिल कांबळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक वसंतराव कांबळे, कार्यलक्ष्मी संचालक संजय बिडकर, चीफ अकाउंटंट विवेक कुलकर्णी, स्वामी समर्थ महिला सुतगिरणीचे कार्यकारी संचालक सुहास राजमाने, विनोद सुतार, सतीश राजमाने, शेषगोंड पाटील, जगदीश जाधव, फारुख मुजावर, मोहसिन मुजावर, पंकज मगदूम, सचिन हुपरे, संभाजी मगदूम, सचिन शिंदे, बाबू माने इत्यादी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जनरल मॅनेजर GR Mane यांनी केले, तर आभार HR Sadashiv Sampgaon यांनी केले. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.